सागराच्या पलीकडे जिथे आकाश पृथ्वीला स्पर्श करत होतं आणि वारे प्राचीन कथा सांगत होते, तिथे एक सुवर्ण साम्राज्य होतं. वैभव, सामर्थ्य आणि अभिमानाने भरलेलं ते साम्राज्य उभं होतं. ती होती लंका. तिथे उंचच उंच किल्ले सूर्यप्रकाशात झळकत होते आणि राजवाड्यांमध्ये आनंद आणि गाण्याचे सूर घुमत होते. परंतु या वैभवाच्या मागे एक गूढ इतिहास लपलेला आहे. चला तर तो आपण आज जाणून घेऊया. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रावणापूर्वी लंकेवर पराक्रमी राजा कुबेर म्हणजेच धनाचा देव राज्य करत होता. कुबेर हा महर्षी विश्रवाचा पुत्र होता. त्याच्या बुद्धिमत्तेचं आणि समृद्धीचं कौतुक केलं जायचं. लंकेचं सोन्याचं शहर केवळ मानवी हातांनी बनलेलं नव्हतं, ते विश्वकर्मा या देवशिल्पकाराने तयार केलं होतं. सोनेरी किल्ले, मौल्यवान रत्न आणि भव्य राजवाडे ही लंका देवांची नगरी होती, जिथे संघर्ष नव्हता. पण परिपूर्णता हे नेहमीच ईर्ष्या निर्माण करतं. हिमालयाच्या खोल सावलीत महर्षी विश्रवांच्या आश्रमात एक वादळ तयार होत होतं. महर्षी विश्रवांनी कैकसीसोबत विवाह केला होता. कैकसी ही असुर वंशातील होती. तिच्या मनात सत्ता मिळवण्याची तीव्र इच्छा होती. तिला तपश्चर्या किंवा ज्ञान नको होतं. तिला सत्ता हवी होती आणि ती देवतांपेक्षा मोठी सत्ता पाहिजे होती. त्यांच्या या विवाहातून तीन पुत्र आणि एक कन्या जन्माला आले. रावण, कुंभकर्ण, बिभीषण आणि शूर्पणखा. रावण लहानपणापासून वेगळाच होता. त्याच्या डोळ्यात अग्नी आणि तेज होतं. लहानपणीच त्याने स्वर्गावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. ऋषींना आव्हान दिलं आणि जाणून घ्यायचं ठरवलं की देवतांना सृष्टीवर राज्य करण्याचा अधिकार का आहे. कैकसीने त्याच्या मनात पहिला गर्वाचा बीज रोवलं. ती रावणाला म्हणाली, लंका कुबेराची का असावी? तो तुझ्यापेक्षा मोठा आहे का? त्याचं रक्त तुझ्यापेक्षा शुद्ध आहे का? रावण फक्त प्रश्नांवर थांबला नाही. त्याने उत्तर शोधायला सुरुवात केली. घनदाट जंगल, उंच पर्वतांवर तो गेला. त्याने भगवान शंकराची कठोर तपश्चर्या केली. वर्षानुवर्षे एक पायावर उभं राहून त्याने कठोर तपश्चर्या केली. स्वतःचे दहा डोके एक एक करून अर्पण केले. शेवटी भगवान शंकर प्रकट झाले. भगवान शंकराने त्याच्या पराक्रमावर प्रसन्न होऊन त्याला वर दिला. देव किंवा दैत्य त्याला मारू शकणार नव्हते. रावणाचं सामर्थ्य असीम झालं, पण त्याला एवढं पुरेसं नव्हतं. त्याला सत्ता हवी होती. रावण आपल्या आईकडे परतला. मोठ्या आवाजात तो म्हणाला, आई, लंका माझी होईल. लंका सहज मिळणारा पुरस्कार नव्हता.
कुबेर खूपच बलवान होता. त्याच्याकडे यक्षांची मोठी सेना होती. पण रावण सैन्यासह चालला नव्हता. तो एका वादळासारखा चालला होता. कुबेराचे पुष्पक विमान हरण करून रावणाने सोन्याच्या लंकेवर हल्ला केला. रावणामध्ये एवढी शक्ती होती की त्याने एकट्याने लंकेचे सुवर्ण दरवाजे तोडले आणि संपूर्ण यक्षसेनेला स्वतः पराभूत केले. कुबेर पराभूत होऊन उत्तर दिशेला पळून गेला आणि शेवटी लंका रावणाची झाली. पण ही जिंकलेली लंका विजय नव्हता, ती एक प्राचीन शापाची परिणती होती. कैकसीचा पिता सुमाली पूर्वीच असुरांची सत्ता पुन्हा मिळवण्याचे स्वप्न पाहत होता. त्याने कैकसीला विश्रवासारख्या ऋषीशी लग्न करायला लावलं, जेणेकरून असुरांची महत्त्वाकांक्षा आणि ऋषीचं ज्ञान एकत्र येईल. रावण हा त्या काळ्या योजनेचा फलित होता. लंकेचे सुवर्ण शिखर तसेच होते, पण आता ती अंधारात झाकली गेली. रावणाने लंकेला शक्तीचं प्रतीक बनवलं. कुंभकर्ण त्याच्यासोबत होता. कुंभकर्ण लहानपणापासून झोपाळू आणि बलाढ्य होता आणि बिभीषण जो की शांत पण न्यायप्रिय होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.